न- नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घरमालकिनीचे भाडेकरूशी जुळले सूत, त्यातून केला घरमालकाचा खून. ही घटना पुणे हडपसर भागात घडली असून फुरसुंगी येथील हॉटेल व्यावसायिक सतीश वाघ, वयवर्ष पंचावन्न, हे आपली बायको मोहिनी आणि आपल्या दोन मुलासह ते राहत होते. समाजामध्ये एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून त्यांची ओळख होती. त्यांचा हॉटेलचा व्यवसाय असल्यामुळे त्यांना मद्यपानाचा नाद लागला होता. त्यामुळे घरी गेल्यानंतर त्यांचे त्यांच्या बायकोशी कोणत्या ना कोणत्या तरी कारणावरून भांडणे होत होती. तसेच त्यांचे सारे व्यवहार हे त्यांच्याच हातात होते. या व्यवहारामध्ये त्यांनी कधीही आपल्या बायकोला म्हणजेच मोहिनी हिला सहभागी करून घेतले नाही. त्यामध्ये तिचा कोणताही हस्तक्षेप त्यांनी होऊ दिला नाही. त्यामुळे त्यांची बायको मोहिनी हिची अशी भावना झाली की आपला नवरा हा आपल्याला कमीपणाची वागणूक देत आहे. सतीश वाघ या परिवाराकडे ज्या काही खोल्या भाड्याने दिलेल्या होत भाडेकरूंना दिल्या होत्या, त्या भाडेकरूशी मोहिनी यांचे बोलणे चालणे चांगल्या प्रकारचे होते. त्यांच्याच एका खोलीमध्ये अक्षय हरीश जवळकर आणि त्याचा परिवार राहत असे भाड्याने राहत होता. अक्षय जवळकर हा घरमालकीन मोहिनीच्या मुलाचा मित्र होता, म्हणजेच तो तिला मुलाप्रमाणेच होता. भाडेकरूचा मुलगा मुलाचा मित्र असल्याने अक्षय आणि मोहिनी यांचे बोलणे चालणे होत होते. मोहिनी आणि अक्षय यांच्या वयात एकोणवीस वर्षांचे अंतर होते. साहजिकच त्यांच्या बोलण्याचा कोणी गैरअर्थ काढण्याची शक्यताही नव्हती. घरमालकीन मोहिनी ही चाळीस वर्षाची असली तरी अक्षय हा तिच्या मुलाप्रमाणेच होता. परंतु त्या दोघांमध्ये शारीरिक आकर्षण वाढत गेले आणि ते दोघेही पाहता पाहता एकमेकाला शरीर सुख देण्यात मग्न झाले. त्यांच्यातील हे अनैतिक शरीर संबंध चोरीछोपी असले तरी त्यांच्या वागण्यातील फरक लक्षात यायला वेळ लागला नाही आणि त्यांच्या या अनैतिक शरीर संबंधाची खबर मोहिनी हिच्या नवऱ्याला लागली. या खबरीमुळे सतीश वाघ यांनी आपल्या बायकोला चांगलेच फैलावर घेतले. तसेच अक्षय याला भाड्याने दिलेली खोलीही सोडण्यास भाग पाडले. त्यानंतर अक्षय मोहिनी हिची खोली सोडून त्याच परिसरामध्ये त्याने दुसरी खोली भाड्याने घेऊन तो त्या ठिकाणी राहू लागला. आपल्या बायकोच्या अशा वागण्यामुळे सतीश वाघ हे आपली बायको मोहिनी हिचा शारीरिक व मानसिक छळ करू लागले. इतके होऊनही मोहिनी आणि अक्षय यांच्यातील अनैतिक शरीर संबंध काही बंद झाले नव्हते. ते दोघेही आता बाहेर जाऊन शरीर संबंध ठेवत असत. मात्र त्यांना वारंवार शरीर संबंध करता येत नसत. मात्र त्या दोघांनाही एकमेकाकडून मिळणारे शरीरसुख त्यांना हवे होते, पण ते भेटण्यास अडसर निर्माण झाल्याने ते वेगळा विचार करत होते. एकतर मोहिनीला आपला पती सतीश यांनी कोणत्याही व्यवहारात सहभागी करून घेतले नव्हते, याचाही मोहिनीला राग येत होता. वाघ परिवाराकडे भरपूर पैसा होता, मात्र त्या पैशावर मोहिनीचा काहीही हक्क नसल्यामुळे हा व्यवहार आपल्या हाती यावा अशी मोहिनीचीही इच्छा झाली होती. त्यातच अक्षयपासून मिळणारे शरीरसुखही आता बंद झाले होते. या दोन्हीमध्ये आपला नवरा सतीश हा अडसर ठरत असल्यामुळे तो बाजूला झाल्यास तो व्यवहार तिच्या हाती येणार आणि अक्षय याच्याशीही प्रेमसंबंध कायम राहणार, हा विचार मोहिनीने आपला प्रियकर अक्षय याला बोलून दाखविला होता. मोहिनी ही अक्षयाला सांगायची की माझ्या नवऱ्याला अशी अद्दल घडव की तो घरामध्ये अंथरुणावर पडून राहिला पाहिजे. माझा नवरा हा मला खूपच त्रास देता देतो, सगळे व्यवहार तोच पाहतो. त्यावर मोहिनी आणि मोहिनी अक्षयला म्हणाली की मी तुला पाच लाख रुपये देतो, तू माझ्या नवऱ्याला मारहाण करून अपंग करायचे, असा त्यांनी प्लॅन आखून दिला. त्यानंतर अक्षय याने आपल्या ओळखीतील पवन कुमार शर्मा याला पाच लाख रुपयाची सुपारी दिली आणि सतीश वाघ यांना बेदम मारहाण करून अपंग करायचे आहे असे त्याने त्याला प्लॅन सांगितला. त्यानंतर नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पवन कुमार शर्मा या प्लॅनमध्ये त्याने नवनाथ, अतिश व विकास यांना सहभागी करून सतीश वाघ याचे अपहरण करायचे आणि त्याचे हातपाय तोडून त्याला अपंग करायचे असे ठरवले होते. सतीश कुमार हे सकाळीच मॉर्निंग वॉकला बाहेर पडले तेव्हा दबा धरून बसलेल्या मारेकऱ्यांनी त्यांचे अपहरण केले आणि त्यांना कारमध्ये मारेकऱ्यांनी सतीश वाघ यांना मारहाण केली. त्यावेळी त्यांच्या त्या दोघांमध्ये झटापट झाल्यामुळे सतीश वाघ यांनी मारेकऱ्यांना बघितले होते. सतीश वाघ हे आमदाराचे मामा आहेत, त्यांना आपण जिवंत सोडले आणि त्यांनी आपल्याला ओळखले तर आपली धडगत नाही हे मारेकऱ्यांच्या लक्षात आल्यामुळे आपणच त्यांना आता जिवंत सोडायचे नाही या विचाराने त्यांनी सतीश वाघ यांच्यावर धारदार शस्त्राने बहात्तर वार करून त्यांची निर्घृणपणे हत्या केली. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने सतीश वाघ याचा मृतदेह शिंदवणे घाटात निर्जन ठिकाणी फेकून देऊन ते मारेकरी त्या ठिकाणावरून पळून गेले. त्या दरम्यान सतीश वाघ याचे अपहरण केले तेव्हा तो रस्ता निर्मनुष्य असला तरी काही लोक मॉर्निंग वॉकसाठी आले होते. उडणकर यांनी सतीश वाघ यांचे अपहरण झाल्याचे स्वतः पाहिले होते. ही माहिती सतीश वाघ यांच्या घरी त्यांनी जाऊन दिली. सतीश वाघ यांचा मुलगा ओमकार वाघ यांनी हडपसर पोलीस स्टेशन येथे जाऊन आपल्या वडिलाचे अपहरण झाल्याबाबतचे फिर्याद नोंदवली. त्यानंतर पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरात असलेल्या सी सी टी व्हीची चा शोध घेत त्या दरम्यान येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गाडीची बारकाईने पाहणी केली असता पोलिसांनी काही खास खबरे यांनाही पाचारण करण्यात आले होते. पोलिसांनी कोणावर संशय आहे का, कोणाबरोबर पूर्व वै वैर वैरवैमनस्य आहे का या बाजूनेही तपास केला. त्या दरम्यान त्याच संध्याकाळी पुणे ग्रामीण पोलीस मुख्यालयाअंतर्गत असलेल्या उरळी कांचन पोलीस स्टेशन परिसरात असलेल्या शिंदवणे घाटामध्ये काही शौकीन पार्टी करण्यासाठी गेले होते. त्यातील काही जण जळतणासाठी काड्या शोधत होते. त्यावेळी त्या लोकांना गंभीर जखमी असलेला सतीश वाघ यांचा मृतदेह दिसला. त्या लोकांनी उरळी कांचन पोलीस स्टेशन येथे जाऊन सदर घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी त्या मृतदेहाचे फोटो काढले आणि अपहरण झालेल्या व्यक्तीच्या फोटोशी ते फोटो मिळते जुळते असल्याचे लक्षात आले. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी ससून येथील रुग्णालयात पाठवण्यात आला. सतीश वाघ यांचे अपहरण करून एवढ्या निर्घृणपणे खून करण्यात त्या आला. त्यांच्यावर चाकूचे तब्बल सत्तर वार होते. त्यामुळे काही भयानक कारण असावे असा पोलिसांचा अंदाज होता. पोलिसांनी गुन्हेगाराचा शोध सुरू केला तेव्हा सी सी टी व्हीमध्ये दिसून आलेली चारचाकी गाडी कोणाची याबाबत शोध घेण्यात आला. त्यावेळी त्यांना पवनकुमार श्यामसुंदर शर्मा याचे नाव पुढे आले. पोलिसांनी पवनकुमार याला सापळा लावून ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता तो सुरुवातीला पोल काहीही बोलत नव्हता. मात्र पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवला असता पवनकुमार याने आपल्याबरोबर असलेल्या सहकार्याची नावे सांगितली. त्यामध्ये नवनाथ अर्जुन गुरसाळे, विकास सीताराम शिंदे, अतिश सोपान जाधव या तिघांची नावे पवनकुमार शर्मा यांनी पोलिसांना सांगितली. पोलिसांनी त्या तिघांनाही ताब्यात घेतले आणि सतीश कुमार वाघ यांच्या खून करण्याचे कारण विचारले तेव्हा पवनकुमार शर्मा यांनी सांगितले की अक्षय हरीश जवळकर याने हा खून करण्यासाठी आम्हाला पाच लाख रुपयाची सुपारी दिली होती. अक्षय जवळकर याला पोलिसांनी ताब्यात घेतले व त्याच्याकडे कसून चौकशी केली तेव्हा त्याने पोलिसांना सांगितले की माझे आणि घरमालकीन मोहिनी हिचे माझ्याशी अनैतिक शरीर संबंध होते व त्यामध्ये तिचा नवरा सतीश वाघ हा अडसर ठरत असल्यामुळे मोहिनी हिनेच मला पाच लाख रुपये तिच्या नवऱ्याला अपंग करण्यासाठी दिले होते. पोलिसांनी त्या सर्वांवर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्या सर्वांना अटक केली असून पुढील तपास पुढील प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी ठीक सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.